नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ MH-CET 2026-27साठी आपण भारताचा इतिहास यामधील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे बघणार आहोत. ठीक आहे, तर बघूया. ब्रिटिश सत्ता आणि उठाव या संदर्भातले प्रश्न बघणार आहे. प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? प्लासीची लढाई ही 1757ला झालेली आहे बघा. त्यानंतर बघा, भारताचा प्रथम व्हायसरॉय कोण होता? भारताचा प्रथम व्हायसरॉय हा लॉर्ड कॅनिंग होता. सुरुवातीच्या कालावधीमध्ये काय विषय झाला बघा, ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता होती. ठीक आहे, आणि ही ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता असताना ईस्ट इंडिया कंपनीने बरंचसं त्यांचं साम्राज्यवादी धोरण, त्याचबरोबर राजकीय धोरणं, आर्थिक धोरणं या सगळ्यांच्या कारणामुळं एक सामाजिक असंतोष निर्माण झाला, राजकीय असंतोष निर्माण झाला आणि त्याच्यातून 1857चा उठाव झाला. आणि या 1857च्या उठावामुळं ईस्ट इंडिया कंपनीची जी सत्ता आहे तर ती संपुष्टात आली आणि त्यानंतर राणी व्हिक्टोरियाचं साम्राज्य चालू झालं. थोडक्यात तिच्या आधिपत्याखाली हा भारतातला ब्रिटिश भारतला कारभार हा चालू झाला. ठीक आहे. साताऱ्याचे राज्य कोणी खालसा केले? सातारा असू द्या, संबलपूर असू द्या, झाशी असू द्या, हे लॉर्ड डलहौसीनं खालसा केलं. लॉर्ड डलहौसीचं धोरण हे साम्राज्यवादी होतं. आणि ह्याच्याच कालावधीमध्ये बघा 1853ला मुंबई ते ठाणे रेल्वे, पहिली रेल्वे भारतात धावली. तार सेवा याच्याच कालावधीमध्ये चालू झाली 1853ला. त्याचबरोबर पोस्टल सेवा ह्याच्याच कालावधीमध्ये चालू झाली. त्याचबरोबर नानाभाई कावसजी यांनी जी पहिली सुतगिरण जी मुंबई येथे चालू केलेली आहे ह्याच्याच कार्यकालात. ठीक आहे, पण जो उठाव व्हायला 1857चा उठाव व्हायला ह्याचं पण साम्राज्यवादी धोरण हे कारणीभूत होतं. 1857च्या उठावाची सुरुवात कुठे झाली? उठावाची सुरुवात म्हणा, उठावाची ठिणगी कुठे पेटली? मेरठमध्ये झाली. ठीक आहे. मंगल पांडे या सैनिकानं गोळी झाडली. ठीक आहे, आणि तिथून त्या उठावाची हळूहळू हळूहळू पेट घेतला, अशा पद्धतीनं ते झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 1857च्या उठावादरम्यान कानपूरचे नेतृत्व कोणी केले? नानासाहेब पेशवे यांनी केले बघा कानपूरचं नेतृत्व. ठीक आहे. फोडा आणि राज्य करा ही नीती कोणी अवलंबली? Divide and rule, Lord Curzon. आणि त्याचंच कारणास्तव बघा त्यांनी बंगालची फाळणी केली. बंगालची फाळणी करण्याचा हेतू काय की हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दरी निर्माण व्हावी, थोडक्यात भारत हा एकसंध राहणार नाही, अशा पद्धतीची त्यांची भूमिका त्या पाठीमागं होती. ठीक आहे. जालियनवाला बाग हत्याकांड कोठे झाले? तर अमृतसरला झालं बघा जालियनवाला बाग हत्याकांड. सैफुद्दीन किचलू आणि बिपिनचंद्र पाल यांना अटक झालेली. या अटकेच्या निषेधार्थ जालियनवाला बाग या ठिकाणी जे काही पब्लिक असेल यांनी निषेधार्थ मोर्चा काढलेला. या मोर्चावर जनरल डायर या अधिकाऱ्यानं जवळपास 1600 राऊंड फायर केलं. ओडवायरचा तो आदेश होता. ओडवायरने आदेश दिला जनरल डायरला आणि जनरल डायरने त्याच्या सैनिकांना जवळपास 1600 राऊंड फायर केलं. लहान मुलं, वृद्ध, पुरुष, महिला हे म्हणजे बरेचसे जे जनता आहे तर ती डेथ पावली. आणि या घटनेचा असंतोष, या घटनेचा परिणाम हा पूर्ण भारतभर झाला. ठीक आहे. आणि तिथून पुढं मग अगदी जे स्वातंत्र्य लढा होता तर त्याला अजून एक तीव्र स्वरूप हे प्राप्त झालेलं आहे बघा. त्यानंतर बघा, रौलेट ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? 1919ला संमत झाला बघा रौलेट ॲक्ट. कुणाच्याही घरामध्ये झाडाझडती घेता येत होती वॉरंटशिवाय. ठीक आहे. तर हे किंवा शस्त्रास्त्र हे करता येत नव्हते, म्हणजे आहे असं वाटलं की झाडाझडती घ्यायची. ठीक आहे. काहीही रिस्ट्रिक्शन नव्हती पोलिसांना. ठीक आहे. त्यानंतर बघा, सती प्रथाबंदीचा कायदा कोणी केला? Lord William Bentinck. Lord William Bentinck यांनी सती प्रथाबंदीचा कायदा केला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1885ला झाली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885ला झाली. ॲलन ह्यूम यांनी केलेली आहे बघा. काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठं? मुंबईला भरलेलं. ठीक आहे. जवळपास 72 प्रतिनिधी होते. ठीक आहे.
त्यानंतर बघा, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी, WC Banerjee पण येतं कधी कधी. ठीक आहे, लक्षात ठेवा, व्योमेशचंद्र बॅनर्जी. स्थापना कोणी? ॲलन ह्यूम. हा भारतीय नव्हता, हा फॉरेनर होता. ठीक आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही घोषणा कोणी दिली? लोकमान्य टिळकांनी दिली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी मिळवणारच, अशा पद्धतीची त्यांची घोषणा होती. असहकार चळवळ कोणत्या घटनेमुळे स्थगित झाली? असहकार चळवळ म्हणजे काय? इंग्रज जे सरकार आहे त्यांना कुठल्याही बाबतीमध्ये सहकार्य करायचं नाही, सहकार्य करायचं नाही. शिक्षक आहे त्यांनी शिकवायला जायचं नाही. वकिलांनी वकिलाच्या कामामध्ये भाग घ्यायचा नाही. न्यायाधीशांनी जे भारतीय होते त्यांनी न्यायदानाचं काम करायचं नाही. म्हणजे ज्या सरकारी सेवेमध्ये असतील किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांचा सहभाग हा सरकारला सहकार्य होत होता, तर त्यांना सगळ्यांनाच अशा पद्धतीची हे करायचा हे होता, म्हणजे आंदोलनामध्ये भाग घेऊ शकत होते. तर हेच चाललेलं चांगल्या पद्धतीने चळवळ जोमात चाललेली आहे. आणि उत्तर प्रदेशमधील चौरी चौरा या ठिकाणी शांततापूर्ण मार्गानं एक निषेध आंदोलन चाललेलं बघा. आणि निषेध आंदोलन चाललं असताना त्या जमावावर जालियनवाला बागेतच पोलिसांनी लाठीचार्ज केला. ठीक आहे. मग जमाव हा संतप्त झाला, जमावाच्या भावना तीव्र झाल्या. त्यांनी काय केलं, ते पोलीस ठाणंच पेटवून दिलं. जवळपास 15-16 पोलीस डेथ झाले आणि ही देशभर बातमी गाजली. मग गांधीजींनी त्या घटनेनंतर आपल्याला स्वातंत्र्य अहिंसा मार्गाने मिळवायचं आहे, ना की हिंसेच्या मार्गाने मिळवायचं आहे, असं हे केलं आणि ही जी चळवळ आहे ही स्थगित केली. सायमन कमिशन कोणत्या वर्षी भारतात आलं? सायमन कमिशन 1928ला भारतात आलं बघा. ह्या सायमन कमिशनला भारतामध्ये विरोध झाला. का विरोध झाला? तुम्ही भारतीयांना सवलत देण्यासाठी येत आहे, भारतीयांना सोयीसुविधा देण्यासाठी येत आहे आणि त्या कमिशनमध्ये एकही भारतीय प्रतिनिधी ठेवत नाही आहे, हे निषेधार्ह आहे. ठीक आहे, म्हणून ह्या सायमन कमिशनला विरोध झालेला आहे. ठीक आहे, या सायमन कमिशनचाच विरोध करत असताना लाला लाजपतराय यांना लाठीचार्ज झाला आणि त्या लाठी हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. ठीक आहे.
त्यानंतर बघा, दांडी यात्रा कोणत्या चळवळीचा भाग होती? सविनय कायदेभंग. गांधीजींच्या नेतृत्वाखाली दांडी यात्रा चालली आहे. ठीक आहे, सविनय कायदेभंग म्हणजे कायद्याचा भंग करायचा. म्हणजे समुद्र आहे, त्यांनी जे आता समजा अरबी समुद्र असं कोकणातल्या बऱ्याचशा ठिकाणी मिठाचा सत्याग्रह झाला किंवा दांडी यात्रेत तिथं मिठाचा सत्याग्रह झाला. जिथं आता काही काही ठिकाणी सातारा सांगलीच्या ठिकाणी बघा काय हे आहे का तिकडं समुद्र वगैरे आहे का नाही, मग तिथे बेळाशी मध्ये सांगलीमध्ये गवत कापून जंगलातला म्हणजे झाडं कापली, म्हणजे तशा पद्धतीचा जे कायद्याचा विरोध, कायद्याचा भंग केलेला आहे. किंवा नागपूरला बापूजी यांच्या नेतृत्वाखाली तशा पद्धतीनं झालं. ठीक आहे, सविनय कायदेभंग. चले जाओ चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? चले जाओ ही जी चळवळ आहे तर ही 1942ला चालू झाली बघा. करा किंवा मरा हा मंत्र देशाला कोणी दिला? करेंगे या मरेंगे, do or die, Mahatma Gandhiji. Azad Hind सेनेची स्थापना कोणी केली? आझाद हिंद सेनेची स्थापना ही रासबिहारी बोस केली आणि सुभाषचंद्र बोस हे जे आहेत ह्यांनी नेतृत्व केलं आहे बघा. ठीक आहे, आझाद हिंद सेनेची जी स्थापना आहे तर ती रासबिहारी बोस यांनी केलेली आहे आणि नेतृत्व सुभाषबाबू यांनी केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा ही आपली दोन पुस्तकं आहेत. एक आहे लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि दुसरं आहे लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. ही जर पुस्तकं तुम्हाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे, किंवा कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. ठीक आहे, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक या पुस्तकामध्ये लॉ CETला जेवढा सिलेबस आहे तो सर्व आहे, प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच या पुस्तकामध्ये सराव प्रश्नपत्रिका आहेत, पाठीमागच्या वर्षांच्या क्वेश्चन पेपर आहेत. बघा, ही जर पुस्तक हवे असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. समाजसुधारक आणि संस्था याच्या अनुषंगाने काही क्वेश्चन बघूया. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलेली आहे बघा. आर्य समाजाचे संस्थापक कोण होते? स्वामी दयानंद सरस्वती हे होते. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे बघा. ठीक आहे, त्यांच्या गुरूंचं नाव होतं रामकृष्ण परमहंस. ठीक आहे, राजा राममोहन रॉय यांनी कोणती संस्था केली? ब्राह्मो समाज असेल, या समाजाची स्थापना राजा मोहन रॉय यांनी केली. राजा मोहन रॉय यांचं योगदान म्हणजे बघा, सतीप्रथा लॉर्ड विल्यम बेंटिंकने केली, तर त्यासाठी ह्यांनी बराचसा फॉलोअप घेतलेला, त्या संदर्भात ह्यांचं काम होतं. ठीक आहे. तर बघा, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना ही केलेली आहे बघा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे इतिहासाचे काही क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. लॉ CET 2026-27 3 year 5 इयरची बॅच चालू झालेली आहे बघा. 3 इयरचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांची परीक्षा ही 1 आणि 2 एप्रिलला आहे. जर त्यांना बॅच लावायची असेल तर लावू शकता. त्यांच्यासाठी इथून पुढं हा पोर्शन आपण दोनदा शिकवणार आहे. त्याचबरोबर लॉ CETला जेवढा सिलेबस आहे तर त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ देणार आहे. ठीक आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ देणार आहे. त्याचबरोबर MOCK TEST देणार आहे, चालू घडामोडीच्या नोट्स देणार आहे. ठीक आहे. आणि 5 इयरच्या विद्यार्थ्यांना इथून पुढं 3 ते 4 वेळेस, साधारणतः 3 वेळेस किंवा 4 वेळेस हा पोर्शन शिकवणार आहे. त्याचबरोबर लॉ CETला जेवढा सिलेबस आहे त्याचं सगळं रेकॉर्डेड मटेरियल आपण देणार आहे, MOCK TEST देणार आहे, चालू घडामोडीच्या नोट्स देणार आहे. ठीक आहे. आणि फी पण अगदी नॉमिनल आहे. जर समजा त्याच्या संदर्भात काही इन्क्वायरी करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे किंवा हा नंबर दिलेला आहे स्क्रीनवर. पुस्तक जर पाहिजे असतील तरी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता, पुस्तकाची ऑर्डर मागू शकता किंवा क्लासच्या संदर्भाने इन्क्वायरी करू शकता किंवा क्लास लावू शकता. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ CETबद्दल काही अडचण असल्यास किंवा काही शंका निर्माण असल्यास खालील नंबरवर संपर्क करा किंवा मेसेज करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.